अ, नमस्कार सर.
नमस्कार.
सो जस्ट फॉर हार्टमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आपण जेव्हा कार्डियाक रिहॅब केलं तर त्याच्यानंतर तुमच्या lifestyle मध्ये काय काय बदल झाले, अ, त्याच्याबद्दल तुम्ही थोडंसं सांगू शकाल का सगळ्यांना?
हो, ॲक्च्युली एकवीस डिसेंबरला माझं हृदयाचं ऑपरेशनचं हे झालं.
हं.
त्यानंतर जस्ट फॉर हार्ट्सचं मी सबस्क्रिप्शन घेतल्यानंतर मला त्यांनी एक आयडियली जे ब्रेकफास्ट किंवा लंच किंवा डिनर आणि एक्सरसाइज काय असावं त्याच्याबद्दल मार्गदर्शन केलेलं होतं. आणि मग मी ते रिगरसली फॉलो केलं.
बरोबर.
रिगरसली फॉलो केल्यानंतर मला असं जाणवलं की थिंग्ज आर बिकमिंग इझी, म्हणजे मला असं कुठेही स्ट्रेस वाटत नाही आहे किंवा काय वाटत नाही आहे. किंवा जर मध्ये कधी असे काही मला जाणवलं तर जस्ट फॉर हार्टचं जे स्टाफ आहे, डॉक्टर्स आहेत, त्यांना आम्ही व्हॉट्सॲपवर जरी कळवलं तर मला त्यांनी लगेच रिप्लाय केला.
बरोबर.
So I become more easy and confident.
right.
आणि आता तर मी त्यांनी त्यांच्या गायडन्सच्या अंडर प्राणायाम करतो, एक तास पंचेचाळीस मिनटं रोज चालतो आणि मग लंच त्यांनी सांगितलेलं हंड्रेड पर्सेंट फॉलो करतो.
अरे वा.
So I become more healthy than earlier, you can say.
बरोबर. Very nice.
आणि ह्याच्यामध्ये माझी मिसेस पण मला सपोर्ट करते.
सो तुम्हाला म्हणजे जेव्हा सरांनी हे सगळे बदल केले तर तुम्हाला किती इझी वाटलं हे सगळं फॉलो करायला? म्हणजे बरेचदा असं असतं ना की आम्हाला पेशंट्स म्हणतात की हे मला जमेल किंवा नाही जमेल, तर तुम्हाला कसं वाटलं की जे काही गायडन्स तुम्हाला मिळतोय ते करण्यामध्ये, त्यांच्या lifestyle मध्ये बदल करण्यामध्ये तुम्हाला किती सहकार्य मिळालं किंवा तुमचा एक्सपिरियन्स कसा?
बस जमेल. अ, सुरुवातीला म्हणजे अ, जेव्हा त्यांना तो त्रास झाला तेव्हा आम्ही खूपच घाबरून गेलो होतो.
बरोबर.
पण सरांनी आणि जस्ट फॉरवर्डच्या टीमनी आम्हाला इतका सपोर्ट केला आणि त्याच्यामुळं मग अ, थोडीफार मी शिक्षिका असल्यामुळे मला थोडंफार अ, अ, ह्या सगळ्या गोष्टी माहीत होत्या किंवा लंचमध्ये काय पाहिजे, ब्रेकफास्टमध्ये काय पाहिजे, योगा करायलाच पाहिजे का, प्राणायाम किती फायदे होतात.
बरोबर. बरोबर.
आणि टीमबरोबर आम्ही असल्यामुळं आम्हाला टीमने सतत मार्गदर्शन करत राहिले आणि त्याच्यानुसार आम्ही फॉलो केलं आणि खूपच त्यांच्यात सुधारणा झाल्यामुळं आम्हालाही घरा घरी सगळ्यांना वाटलं की नाही, आपण सगळ्यांनी जर हे केलं तर आपल्यालाही नक्कीच पुढे हा कुठलाच त्रास होणार नाही आहे.
नक्की. बरोबर आहे. केलं. अरे वा, किती छान.
मग मुलांपासून आजी, माझी आई घरी आहे, आईला सगळ्यांनाच आम्ही त्यांच्या पद्धतीने आम्ही डाएट, योगा सगळ्यांच्या वेळा पाळत गेलो.
अरे वा.
त्यामुळे आता सगळेजण अगदी व्यवस्थित आहेत म्हणजे, आणि काही त्रास सध्या तरी सगळं व्यवस्थित चालू आहे.
हेल्दी आहे. अरे वा, खूपच छान. नाही, नक्कीच. आणि असंच चालू राहील.
चालू रे हो.
सो धन्यवाद खूप, अ, सगळ्यात धन्यवाद सर. एक मला फक्त तुम्हाला अजून एक विचारायचं आहे की, अ, म्हणजे असे जे पेशंट्स असतात किंवा आता जे सगळेजण आपल्याला हा व्हिडिओ बघतायत तर त्यांच्यासाठी काही तुम्ही एक मेसेज किंवा तुम्ही जे आता अनुभव सांगितला असं काही तुम्हाला, अ, सांगावंसं वाटतं का, किंवा काय असेल ते?
<clears throat> मेसेज असा आहे की सगळ्यांनी एक्सरसाइज तर करा किंवा असे जे काही क्लब आहे, म्हणजे जस्ट फॉर आमची संस्था आहे, हे आजारी पडल्यानंतर माझ्यासारखं मेंबर न होता प्री मेंबरशिप घेऊन जर तुम्ही त्यात इन्व्हॉल्व झाला तर prevention is always better than cure.
हम्म. नक्की.
तर आधी तुम्ही त्यात इन्व्हॉल्व झालात तर ती वेळच येणार नाही. रादर आता घाईगर्दीच्या जीवनात हे अपरिहार्य आहे, ह्यातून तुम्ही प्रत्येकाला जावंच लागेल असं वाटतं, कारण एवढे स्ट्रेसेस आहेत.
नाही आहे.
पण जर तुम्ही आधीच ह्यात ह्या क्लबमध्ये आलात किंवा ह्या प्रवाहात आलात, प्रवाह म्हणणं जास्त करेक्ट होईल, तर you will be happiest.
खरं आहे.
एवढंच मी सांगेन.
येस, नक्कीच. खूप खूप धन्यवाद. Thank you.
Yes, thank you.